असे 1760 मेहबूब shaikh chitra wagh तंगड्याला घेऊन फिरत असते. मला काहीही बोललं, कितीही पातळीहीन बोललं तरी मेहबूब shaikh बलात्कारी आहे हे कोणी पुसू शकणार नाही. आणि माझी लढाई कोर्टात चालू आहे, ती मी लढतीये आणि मी ती लढणार आहे. त्यामुळे जी सत्यता आहे, मी काय कुणाच्या घरी जाऊन विचारायला जात नाही का तुझ्यावरती मेहबूब शेखने बलात्कार केला का. ती पोरगी माझ्यापर्यंत आली आणि ज्या गोष्टी आल्या त्या सगळ्यांना maharashtraत माहिती आहे. म्हणून ओ मेहबूब, किती पण बोललास, पातळीहीन बोलला, आज काय वेश्या बोलला का? बघा तुम्ही पवार साहेब आणि सुप्रियाताई, तुमच्या पक्षाचा युवा अध्यक्ष काय म्हणतोय पाहिलं का? तुम्हाला चालत असेल ते चालवून घ्या, मला काही फरक पडत नाही, मला फरक पडत नाही. पण किमान महिलांचे उद्गाते आहात, महिलांचं काय म्हणतात ते, महिलांची तुम्ही त्या ठिकाणी आम्हीच महिलांची भलाई करतो ही जी भूमिका आहे माननीय पवार साहेब आणि लाडक्या baramatiच्या मोठ्या नेत्या सुप्रियाताईंची, ते तरी परत बोलू नका, एवढंच मला सांगायचंय. बाकी मला कितीही पातळीहीन बोलले तरी मी मात्र बोलत राहणार.
badlapurमध्ये जी अत्यंत घृणास्पद घटना घडलेली आहे त्यावर बोलत असताना sharad pawar असं बोलून गेलेले आहेत की मला सध्याच्या महायुती सरकारची कीव करावीशी वाटतीये. का तर यांना जे काही maharashtra बंद करायचं होतं ते कोर्टानं करू दिलं नाही. mumbai उच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात सांगितलं की महाविकास आघाडीला 24 ऑगस्टला जो maharashtra बंद करायचा आहे तो करता येणार नाही आणि जर तरीही त्यांनी maharashtra बंद करण्याचा प्रयत्न केला तर राज्य सरकारने यांच्यावर कारवाई करावी, या सगळ्यांना अटक करावी. महाविकास आघाडीने कालच maharashtra बंदचं आवाहन मागे घेतलं, मात्र आम्ही आंदोलन करणार असं मात्र ते बोलत होते आणि त्यानुसार त्यांनी आंदोलनं वेगवेगळ्या ठिकाणी केली. पण ही आंदोलनं करत असताना पत्रकार परिषदेतून बोलत असताना sharad pawar असं बोलून गेलेले आहेत की मला या सरकारची कीव करावीशी वाटते. दुसरीकडे sharad pawar यांच्याच गटाचा एक युवा काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष मेहबूब shaikh याच्यावर बलात्काराचा गंभीर गुन्हा दाखल आहे. तेव्हा sharad pawar यांना आपल्याच पक्षाची आपल्याच गटाची कीव करावीशी वाटली नाही का? supriya sule ज्या तावातावाने badlapur घटनेवर बोलत आहेत त्याच supriya sule या मेहबूब शेखवर काही बोलणार आहेत की नाही? पश्चिम बंगालमध्ये जी घटना घडलेली आहे त्यावर ही अख्खी महाविकास आघाडी मूग गिळून गप्प बसलेली आहे. supriya sule यांचं म्हणणं तर असं आहे की पश्चिम बंगालमध्ये जे घडलेलं आहे त्याबद्दल ममता बॅनर्जी योग्य तो निर्णय नक्कीच घेतील. त्याचं कारण असं आहे की ममता बॅनर्जी या अतिशय संवेदनशील अशा मुख्यमंत्री आहेत. मग काय eknath shinde, DEVENDRA FADANVIS, Ajit Pawar यांच्याकडे संवेदनाच नाही असं म्हणायचं आहे का सुप्रियाताईंना? आणि जर सुप्रियाताईंना असं म्हणायचं असेल की या तिघांकडे जर संवेदना नाही तर मग supriya sule यांच्याकडे तरी कुठे संवेदना आहेत? मेहबूब shaikh सारखा एक बलात्कारी जेव्हा उघड उघड chitra wagh सारख्या एका महिलेला उघड उघड वेश्या म्हणतो, ते तुम्हाला चालतं का? chitra wagh यांनी आपल्या पत्रकार परिषदेमधून मेहबूब shaikh याला जे उत्तर द्यायचं आहे ते दिलेलंच आहे. मात्र त्याला उत्तर देत असताना सुद्धा supriya sule आणि sharad pawar यांचा सुद्धा बेगडीपणा chitra wagh यांनी उघड पाडलेला आहे. खरंच chitra wagh यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे त्याचं उत्तर supriya sule आणि sharad pawar साहेब या दोघांनी देणं अत्यंत गरजेचं आहे. यांच्या गटाचा एक युवा प्रदेशाध्यक्ष एका महिलेला वेश्या म्हणतो, हे supriya sule आणि sharad pawar यांना आवडलंय का? हे यांना चाललंय का? जर यांच्या गटाचा एक प्रदेशाध्यक्ष, आम्ही मुद्दाम जबाबदारीने सांगतोय, प्रदेशाध्यक्ष, युवा शाखेचा प्रदेशाध्यक्ष जर एका महिलेला, जी एका महत्त्वाच्या राजकीय पक्षाची पदाधिकारी आहे, तिला इतक्या घाणेरड्या भाषेत जर बोलत असेल तर इतरांसोबत हे लोक कसं वागत असतील विचार करा मित्रांनो. sharad pawar ज्याप्रमाणे बोलले की मला महायुती सरकारची कीव करावीशी वाटते, खरं तर कीव यांचीच करावीशी वाटायला लागलेली आहे, कारण यांच्या गटाच्या बलात्कारी प्रदेशाध्यक्षाबद्दल हे चकार शब्द सुद्धा काढत नाहीत. त्याचं कारण असं आहे की जर या विषयावर हे बोलले तर यांची ती हिरवी मतं यांच्यापासून सगळी दूर जातील ना हो. मुस्लिमांना जर राग आला तर ऐन निवडणुकीच्या तोंडावर आपल्याला फटका बसायला नको म्हणून हे सगळेजण मूक गिळून गप्प बसलेले आहेत, हे स्पष्ट आहे. महिलांच्या सबलीकरणाविषयी, महिलांच्या सशक्तीकरणाविषयी, त्यांच्या सुरक्षेविषयी मीडियासमोर तावा तावाने बोलणाऱ्या supriya sule यांनी बलात्कारी युवा प्रदेशाध्यक्ष मेहबूब shaikh याला पाठीशी का घातलेला आहे? पश्चिम बंगालमध्ये जी घटना घडलेली आहे आणि badlapur मध्ये जी घटना घडलेली आहे, ह्या दोन्ही अत्यंत घृणास्पद आणि निंदनीय निषेधार्हच घटना आहेत. मात्र या दोन्ही घटनांवर बोलत असताना supriya sule काय किंवा sharad pawar काय वेगवेगळी विधानं करतात. यालाच सोयीचं राजकारण म्हटलं जातं. बरं, sharad pawar यांना वाईट कशाचं वाटतंय? तर sharad pawar यांचं म्हणणं असं आहे की महायुती सरकार आणि राज्य सरकार सध्या असं म्हणत आहे की badlapur घटनेचं राजकारण करू नका, आणि राज्य सरकार तर विरोधकांवर सरळ सरळ आरोपच करत आहे की sharad pawar काय, उद्धव THACKERAY काय, आदित्य THACKERAY काय, संजय राऊत काय, नाना पटोले काय, ही सगळीच मंडळी badlapur घटनेचं राजकारण आपल्या मतांसाठी आणि सोयीसाठी करत आहेत. यात खोटं काय आहे? हे लोक करतच आहेत ना. कारण या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी यांची जी गर्दी जमलेली होती त्या गर्दीमध्ये लाडक्या बहीण योजनेचे पोस्टर झळकवण्याची यांना अजिबातच गरज नव्हती. हे पोस्टर्स झळकवून महाभकास आघाडीच्या त्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिलेलं आहे की आम्ही आमच्या मालकांनी सांगितल्याप्रमाणे ह्या निषेधार्ह घटनेचं सुद्धा राजकारण करत आहोत. लाज लज्जा शरम सोडलेल्या महाभकास आघाडीकडून अपेक्षा maharashtraला तर अजिबातच नाहीयेत. मात्र यांचं हे सोयीचं राजकारण सुद्धा उघडं पडणं अत्यंत गरजेचं आहे. chitra wagh यांची बाजू घेऊन प्रसाद लाड यांनी आपली भूमिका मांडली. त्यांना भावना अनावर झाल्या, त्यांचा संताप अनावर झाला आणि ते बोलून गेले की मेहबूब shaikh च्या तंगड्या तोडल्या पाहिजेत. खरंय ना हो, एका महिलेला तुम्ही जर इतकं उघडपणे घाणेरड्या शब्दामध्ये वेश्या म्हणत असाल तर तुमची लायकी काय आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करणारे ही सगळे जण यांना माहीत नाही का की एका महिलेचा विनयभंग केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या व्यक्तीचा चौरंग्या केला होता. अहो, शत्रूच्या सुनेला सुद्धा सन्मानाने साडी चोळी बांगडी देऊन तिचा सत्कार करून तिला सुखरूप परत पाठवलेलं होतं. ही शिवाजी महाराजांची शिकवण. आणि हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात आणि महिलांना सरळ सरळ वेश्या म्हणतात. या लोकांची ही घाणेरडी मानसिकता यांच्या पूर्ण गटामध्ये, यांच्या पूर्ण पक्षामध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा आहे. हेच यातून दिसून येतं ना. नाहीतर आतापर्यंत त्या बलात्कारी प्रदेशाध्यक्षाला यांनी बडतर्फ केलं असतं ना, पक्षातून हाकलून दिलं असतं ना. पण यांनी हे केलंय का? नाही केलेलं. sharad pawar यांचं म्हणणं असं आहे की badlapur मध्ये जी घटना घडलेली आहे त्यामुळे maharashtra च्या संस्कृतीला कलंक लागलेला आहे. sharad pawar यांना सरळ सरळ महायुतीला टार्गेट करायचं आहे, DEVENDRA FADANVIS आंना टार्गेट करायचं आहे, एकनाथ शिंदेंना टार्गेट करायचं आहे, म्हणून ते असं बोलून गेले. पण हेच sharad pawar जेव्हा पालघरला साधू संतांची मॉब लिंचिंग करून हत्या करण्यात आली तेव्हा maharashtra च्या संस्कृतीला कलंक लागला असं का बोलले नाही? हे जर इतकं मीडिया समोर येऊन आरडाओरडा करतायत की न्याय मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे, तर मग दिशा सलियानला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे ना. पवार साहेब बोला की चार शब्द त्याच्यावर, ओ सुप्रियाताई बोला की चार शब्द त्यावर. sharad pawar म्हणतात ना की badlapur च्या घटनेने maharashtra ला कलंक लागला. एक घटना सांगतो, ती नीट ऐका. baramati मध्ये, हे baramati चं प्रकरण आहे, धक्कादायक घटना समोर आलेली आहे. लग्नाचं आमिष दाखवत एका तरुणीवर वेळोवेळी शारीरिक संबंध ठेवत नंतर ती खालच्या जातीची असल्याचं सांगत तिला नकार दिलाय आणि या तरुणीवर फक्त मुलाने नव्हे तर त्याच्या बापाने सुद्धा बलात्कार केलेला आहे. अक्षय विजय निगडे आणि विजय निगडे अशी ती बाप लेकाची नावं आहेत. 7 जुलै 2022 ते 5 मे 2024 या कालावधीमध्ये या बाप लेकांनी एका तरुणीवर अत्याचार केलेला आहे. त्या 25 वर्षीय तरुणीने baramati शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. या मुलीला अक्षय विजय निगडे आणि त्याचे वडील विजय निगडे या दोघांनी तिच्या इच्छेविरुद्ध पाचगणी महाबळेश्वर येथे नेऊन वारंवार तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले, तिच्यावर अत्याचार केला, बलात्कार केला. या दोघांवरही गुन्हा दाखल झालेला आहे. baramati शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल आहे. कोणीही जाऊ शकतो आणि तपासू शकतो. sharad pawar आणि supriya sule यांना असं वाटत नाही का की या घटनेमुळे baramati च्या संस्कृतीला कलंक लागलेला आहे? अशी अनेक प्रकरणं आहेत. baramati तल्याच एका सराफ्याने एका महिलेची 80 लाखांची फसवणूक केली आणि त्यानंतर त्या सराफ्याने पोलिसांसमवेत मिळून त्या महिलेवर अत्याचार केले, तिचा बलात्कार केलेला आहे. आता बोला, आता नाही लागला कलंक baramati च्या संस्कृतीला? यावर हे लोक काहीच बोलणार नाहीत. का? कारण यांना सिलेक्टिव्ह पॉलिटिक्स करायचं आहे. मित्रांनो, या लोकांचा ढोंगीपणा लक्षात घ्या आणि विधानसभेला मतदान करताना या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि मगच मतदान करा. महिलांवर अत्याचार होणं ही अत्यंत घृणास्पद गोष्टच आहे. त्या गोष्टीचं पृथ्वी तलावर कोणीही समर्थन करूच शकत नाही. मात्र एखाद्याच घटनेवर बोलायचं, आपल्या सोयीचं राजकारण करायचं आणि आपल्या अवतीभोवतीच्या घटनांचा साधा उल्लेखही करायचा नाही, त्याचा निषेधही करायचा नाही, ही sharad pawar आणि supriya sule यांची आजपर्यंतची राजकीय कारकीर्द. आता हे सगळं माहिती झाल्यानंतर, ऐकल्यानंतर, जाणून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हीच सांगा, खोटारडेपणा, भंपकपणा कोण करतंय? sharad pawar, supriya sule की DEVENDRA FADANVIS, eknath shinde? तुम्ही सगळेजण सुज्ञ आहात, तुम्हाला सुद्धा हा फरक लगेच कळेल. तेव्हा तुमचं मत कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. जाता जाता महत्त्वाची गोष्ट सांगून जातो मित्रांनो. केरला स्टोरी या सिनेमामध्ये सिनेमाच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाचं वाक्य आहे की ती तरुणी आपल्या आईवडिलांना म्हणते की आम्ही जे भरकटलो किंवा आमच्यासोबत जी घटना झाली लव जिहादच्या नावाखाली, त्याला जितके ते लोक जबाबदार आहेत तितकेच तुम्ही सुद्धा जबाबदार आहात, कारण तुम्ही आम्हाला आमचा धर्म, आमची संस्कृती, आमचे संस्कार शिकवलेच नाहीत. आम्हाला आमच्या धर्माबद्दल काही माहीतच नाही, त्यामुळे कोणीही येतं आणि आमच्या धर्माची खिल्ली उडवून जातं आणि आम्हालाही त्याची मजा येते. मग समोरचा जेव्हा स्वतःच्या धर्माबद्दल मोठमोठ्या गोष्टी सांगायला लागतो तेव्हा आम्हाला त्याचं आकर्षण वाटतं, त्याचं अप्रूप वाटतं आणि मग आमच्याच धर्माला आम्ही जाणून घेतलं नसल्याने आम्ही आकर्षणापोटी तिकडे जातो आणि मग आमच्या आयुष्याची वाताहत होते. असं होऊ नये म्हणून आपण आपला धर्म, आपले संस्कार आणि आपली संस्कृती टिकवलीच पाहिजे आणि त्यासाठीच पूर्ण निश्चय करून MAHA Prapanch, bharat प्रपंच आणि प्रपंच परिवाराची सगळी टीम कामाला लागलेली आहे आणि लवकरच आपला धर्म, आपली संस्कृती, आपले शास्त्र, आपले वेद आणि आपले संस्कार यांच्यावर आधारित एक सणसणीत नवीन यूट्यूब चॅनल आम्ही लवकरच तुमच्या सेवेमध्ये आणणार आहोत मित्रांनो. तेव्हा त्याची माहिती आम्ही लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. प्रपंच परिवाराच्या त्या नवीन यूट्यूब चॅनलचं सुद्धा स्वागत करा मित्रांनो. आजकाल आपल्या maharashtraतली रोज संध्याकाळी शुभम करोती म्हणण्याची संस्कृती जी लोप पावत चाललेली आहे ना, तिला पुन्हा एकदा आपण उभारी आणून देऊया. एकमेकांच्या साथीनं हे काम करायचं आहे मित्रांनो, एवढंच लक्षात ठेवा. प्रभू श्रीरामांचं नाव घेऊन या शुभ कार्याला आपण लवकरच सुरुवात करूया. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी खूप आतुर झालेला आहे, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्री.